आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Ramanjali तरुण मंडळाच्या वतीने तसेच राजर्षी शाहू महाराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था सोलापूर संचलित इंडियन तिरंगा संगणक प्रशिक्षण सेंटरच्या वतीने इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ सोहळा दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी वार रविवार दिवशी संध्याकाळी ठीक सात वाजता रमांजली बौद्ध विहार, न्यू बुधवारपेठ, सिटी बस डेपोच्या पाठीमागे, सोलापूर येथे संपन्न झाला. तरी या सोहळ्यास प्रमुख उपस्थित पाहुणे म्हणून पूज्य भंतेजी बी सारीपुत्त, कार्यसम्राट आनंददादा चंदनशिवे, नगरसेवक तथा माजी गटनेता सोलापूर महानगरपालिका देविदास गायकवाड सर, मराठी विभाग प्रमुख दयानंद कॉलेज गुरुदास घनाते सर, राज्यशास्त्र विभाग प्रमुख दयानंद कॉलेज संजीव दुपारगुडे सर, वैशालीताई सागर उबाळे, बार्टीचे डॉक्टर सुभाष गायकवाड सर, मलिक मामा राजगुरू, चाचा सोनवणे, अर्जुन सलगर साहेब, आशाताई गायकवाड, अजय खंडागळे सर, लक्ष्मण चंदनशिवे सर इत्यादी प्रमुख उपस्थित होते. तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मेणबत्ती प्रज्वलित करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच सामुदायिकरित्या बुद्धवंदना घेण्यात आली. तरी दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना कार्यसम्राट नगरसेवक आनंददादा चंदनशिवे यांनी मार्गदर्शन केले. तसेच सर्व प्रमुख उपस्थित पाहुण्यांनी देखील विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन केले. संस्थेच्या वतीने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, वह्या, पेन असे शैक्षणिक वस्तू देण्यात आले. रमांजली तरुण रमांजली तरुण मंडळातील कमलाताई कांबळे, अशोकभाऊ कांबळे, देविदास चिंचोळकर, निखिल जगताप, शैलेश राजगुरू, गौतम शिंदे उपस्थित होते. तसेच विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे.
महालक्ष्मीनगर, शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.